आहे ती श्रद्धा बालाजी वडेकर ही साधारण एक अ, महिना दीड महिन्यापूर्वी मयत झालेली आहे आणि ती मयत झाली त्या अनुषंगाने आपल्याकडे अकस्मात मयत दाखल आहे. त्याच्या मृत्यूचं कारण पी एम नोट्समध्ये डॉक्टरांनी complication following neoplasm of brain aspiration या पद्धतीने दिलेलं आहे. तर अ, त्याप्रमाणे आपण त्याचा तपास चालू आहे. तर ती सदरची मुलगी ही तिचं मूळ गाव जे होतं ते अ, भूम होतं, जिल्हा धाराशिव, परंतु गेल्या सहा महिन्यापासून ती वडिलांच्या घरीच राहत होती. तर वडिलांच्या घरी राहत असताना तिला ती अ, डोक्याचा आजार होता. त्या आजारामध्ये तिचं ऑपरेशन पण झालेलं होतं. ऑपरेशन झाल्यानंतर त्या मुलगी ज्यावेळेस मयत झाली त्यावेळेस तिचे नातेवाईक पी एम करायला सुद्धा तयार नव्हते, परंतु आमचे जे पोलीस कर्मचारी आणि मी स्वतःही फोनवर बोलून त्यांना अ, त्यांनी फोन केला होता मला पी एम करायचं नाही म्हणून. मी त्यांना पी एम करावं लागेल, त्याशिवाय मृत्यूचं कारण आपल्याला समोर येणार नाही असं सांगितलं आणि त्यांचं आपण अ, मनपरिवर्तन करून ती पी एम करून तिची कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती सगळी पूर्ण करून घेतलेली आहे. तर या प पद्धतीमध्ये मुलीच्या मृत्यूचं कारण स्पष्ट देण्यात आलेलं आहे. मुलीच्या तक्रारीवरून आपल्याकडे चारशे अठ्ठ्याण्णव पूर्वीचा आणि आत्ताचा भारतीय न्यायसंहिता कलम पंच्याऐंशी, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन आणि तीन कंसात पाच याप्रमाणे गुन्हा पण दाखल केला, त्याचा तपास पण केला, त्याचा दोषारोप पण कोर्टामध्ये गेलेला आहे. आणि त्यानंतर मुलगी मयत झाल्यानंतर आपण ती अ, अकस्मात मयत पण दाखल केलेला आहे, ती तपासावर आहे, त्याचा तपास चालू आहे. त्या संदर्भात आपण त्यांना वेळोवेळी बोलवलं पण ते तपासाला सुद्धा हजर राहत नाही. त्याच्या आपण नोंदी वगैरे घेतलेल्या आहेत. त्यांना समजावून सांगण्याचा वगैरे भरपूर प्रयत्न केला. चारशे अठ्ठ्याण्णव चारशे अठ्ठ्याण्णवची तक्रार देण्यासाठी आले होते, तर चारशे अठ्ठ्याण्णवची तक्रार आपण त्यावेळेस घेतली. मुलगी मयत झाल्यानंतर पण ते आले होते, ते तक्रार घेतली नाही म्हणतात, परंतु आपण त्या प्रकरणात ऑलरेडी ईडी दाखल केलेली आहे. मुलीच्या मृत्यूचं स्पष्ट कारण पी एम नोट्समध्ये दिलेलं आहे, ते आपण आपण त्यांना दाखवलेलं आहे, त्यांना सांगितलं आहे मुलीचा मृत्यू अशा अशा कारणामुळं झालेला आहे. तर त्याचा तपास रीतसर जो काय आहे त्याप्रमाणे आपला चालू आहे. याच्यामध्ये कुठलाही असा अं, चुकीचा विषय झालेला नाही किंवा ते जे आरोप करतात ते बिनबुडाचे चुकीचे आरोप करत आहेत, कर्मचाऱ्यावर झालं, अधिकाऱ्यावर झालं. तर तिथं महत्त्वाचा मुद्दा एकच आहे की आपण तपास करून त्या मुलीला न्याय कसा देता येईल हे आपण पाहत आहोत आणि त्याप्रमाणे न्याय करण्याचा प्रयत्न करत आहोत. बदनामी वगैरे करायचा प्रश्न नाही, एकतर ते माझ्यापर्यंत ते आलेलेच नाही आहेत आणि मी त्यांना त्या मुलीच्या मृत्यू संदर्भात काहीही बोललेलो नाही, तरी त्यांनी त्या उपोषण करत असताना ते माझं बी नाव घेतलेलं होतं. त्या डॉक्टरांनी जे काय त्या त्यांना सांगितलं बाबा त्यांचा असा असा आजार आहे, जे काय सांगितलं असेल, आता ते डॉक्टरांनी सांगितलं ते त्यांनी ऐकलं, त्यांनी मला ते सांगितलं होतं असा असा इश्यू आहे, त्या संदर्भात त्यांनी सिव्हिल सर्जनकडे तक्रार करा किंवा रेकॉर्ड त्यांचं चेक करा किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्या, या संदर्भात बी आमचे कर्मचारी त्यांना बोललेले आहेत. किंवा माझ्याकडे आल्यावर सुद्धा मी म्हणलं होतं की तुम्ही ते कागदपत्र डॉक्टर, आता डॉक्टर कशामुळं तसे म्हणले किंवा डॉक्टरकडे काय रेकॉर्ड आहे का, त्या संदर्भात डॉक्टर आणि सिव्हिल सर्जनशी ते बोलून ते हे करू शकतात कन्फर्मेशन. बाकी तपासाचा जो भाग आहे पोलिसांचा तो आपण पारदर्शकपणे आणि व्यवस्थित केलेला आहे. आणि तरी त्यांनी आमच्या कर्मचाऱ्यावर आरोप केले, डॉक्टरांच्या सांगण्यानुसार ती कर्मचाऱ्याने फोन केला, त्याची रेकॉर्डिंग आहे असं म्हणतायत, तरी त्यातून सुद्धा त्या कर्मचारी प्रशासकीय कारवाई करण्यात आलेली आहे आणि पुढील प्रक्रिया सुरू आहे, त्याला नोटीस वगैरे बजावणी केलेली आहे.